तर नमस्कार मित्रांनो, मी मुकुंदा गुरनुले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मसली शंकरपटामध्ये बैलांचे म्हणजे पाली वगैरे येत असतात, त्यानंतर बैलांचं राहणीमान वगैरे इथेच असते आणि त्या बैलांची सेवा करणारे आपल्यासोबत डॉक्टर साहेब उपस्थित आहेत. यांची आपण मुलाखत आहे म्हणजे जाणून घेऊया. सर, परिचय द्या.
सर्वप्रथम माझं नाव डॉक्टर समीर बोरकर आहे. मी शिवणीतली म्हणजे वस्तीनं राहणार आहो आणि तुम्हाप्रमाणेच मला पण शौक आहे, म्हणून मी इथं पेपाटामध्ये येत असतो.
तर सर, म्हणजे बैलांची सेवा कशा पद्धतीने करत असता?
सेवा काही नाही सर, जसा एखादी बैल बिमार वगैरे पडला, जो काही मेडिसिन वगैरे ट्रीटमेंट आहे तो आम्ही करत असतो, बाकी काही नाही.
सर मग हां हो. तर सर, इतर क्षेत्र असूनही म्हणजे म्हणजे shankarpat क्षेत्रामध्ये तुम्ही म्हणजे इथं स्पेशल सेवा देता येत असता, तर हा क्षेत्र कसं काय निवडला?
खरं तर सर्वप्रथम म्हणजे माझ्या आजोबापासूनच मला पटाचा छंद आहे.
हम्म, हम्म.
आजोबा, बाबापासून, पंजोबापासून सर्व हे म्हणजे पहिलं पिढीने पिढी नाही का चालत आलेला हा रक्तामधला असा छंद आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे मला पहिल्यापासूनच याच्यामध्ये आवड होती आणि मी हा क्षेत्र निवडलेला आहे.
हम्म. म्हणजे बैलांच्या म्हणजे सेवा करताना म्हणजे ट्रीटमेंट करताना काय काय समस्या येत असतात?
समस्या तर खूप साऱ्या असतात,
हम्म, हम्म.
जसं आपल्या पटाच्या बैलाला आपण खिलाई वगैरे चारत असतो.
हो.
सर्वप्रथम पोट झोंबे वगैरे, आपण खिलाईमध्ये कमी जास्त गडबड, त्याच्यानंतर आपल्या पट्टीवर बैल लंगडणे वगैरे किंवा बैलाला पेन होणे, अशा भरपूर समस्या असतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो. तर जे सर्व पटप्रेमी आहेत म्हणजे shankarpat क्षेत्रामध्ये आपल्या मसलीमध्ये व इतरही, तर त्यांना बैलांची काळजी घेण्यासाठी काय मार्गदर्शन कराल?
काय त्यांना तर सांगायची गरज नाही तसा काही, ते सर्व स्वतःच्या बैलात स्वतःच काळजी घेतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बीमार पडले तर आम्ही आहोत,
हो हो. नाही पण अशी पुरेपूर आपण जशी आपल्या मुलांची वगैरे काळजी घेतो रोज.
सांगायची गरज नाही त्यांना, ते बरोबर घेतात.
तर आणखी काय सांगाल shankarpat क्षेत्राविषयी?
आता मी काय सांगू शकत गुरुजी.
धन्यवाद सर. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे आपल्या मसली येथील shankarpat व इतरही संपूर्ण विदर्भातील shankarpat क्षेत्रामध्ये जे बैलांची सेवा करणारे डॉक्टर साहेब आपल्यासोबत उपस्थित होते त्यांची आपण मुलाखत जाणून घेतली.
धन्यवाद.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर मित्रांनो, कसा आहे व्हिडिओ बघत आहात ना तुम्ही? फक्त तुमचे 2 मिनिट घेणार आहे, अत्यंत महत्त्वाचे मित्रांनो तुमच्यासाठी माहिती आहे. बघा, हा यूट्यूब चॅनलवरती म्हणजे आपल्या तुम्ही हा यूट्यूब चॅनलवरती zadipatti minghari official या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत आहात, तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती 50,000 म्हणजे 50,000 म्हणजे 50K 50K subscribe झाल्यानंतर काही बक्षीस आहेत, ते तुमचा पण त्याच्यामध्ये नाव राहू शकते. पहिलं बक्षीस 1000 रुपये, दुसरं 800 रुपये, तिसरं 500 रुपये. हे तीन बक्षीस आहेत आणि तीन पेक्षा आणखी 10 एक्स्ट्रा बक्षीस आहेत. या 10 एक्स्ट्रा बक्षीसमध्ये काही पण मोठं किंवा कोणतीही एक वस्तू राहू शकते. 10 बक्षीस, हे तीन बक्षीस मिळणार, पण या जे 10 बक्षीस आहेत हे पण मिळू शकतात. म्हणून आताच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की ही जी अत्यंत महत्वाची जी संधी आहे ती तुमच्या हातातून चुकू नये. जेणेकरून असं होईल की समोर काही जणांना बक्षीस मिळाले तर तुम्ही म्हणाल आम्हाला का बरं नाही मिळाले. म्हणून आताच सांगतो, 3 आणि 10 एकूण 13 बक्षीस, 13 बक्षीस आहेत, एकूण 13 बक्षीस तुम्हाला पण मिळू शकतात. म्हणून आताच्या आता लवकर जाऊन आपल्या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तिथं हा व्हिडिओ बघता त्याच्या खाली सबस्क्राईबचा ऑप्शन आहे, तिथं जाऊन आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. लवकर मित्रांनो सबस्क्राईब करा. 50K 1000 subscribe झाल्यानंतर तुम्हाला काही बक्षीस हे आपण जे सांगितले ते मिळणार आहेत. 50,000 सबस्क्रायबर व्हायला काही वेळ लागत नाही. तुमचा एक सबस्क्राईब 50,000 सबस्क्राईब पर्यंत पोहोचू शकते. म्हणून आता मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आमचं संपूर्ण मोटिवेशन आम्हाला मदत करते, म्हणून लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा व्हिडिओ आता.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.